नमस्कार, जय महाराष्ट्र नेवासकरांनो. मी तुम्हाला एक असं एक प्रभाग आहे नेवासा शहरामधील, तुम्ही कधी पाहिला असेल किंवा नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला दाखवतो की या प्रभागामध्ये सुंदरता कशाला म्हणतात. रोजच्या रोज नगरपंचायतचं जे लक्ष असतं, नगरसेवक तर इकडं कधी आलाच नाही म्हणा त्या प्रभाग 11चा, म्हणजे लक्ष असतं ना नगरपंचायतचं, जास्त करून श्रीरामपूर रोड, हॉटेल अर्चना परमिट रूम शेजारी, आणि हे आमचं हॉटेल गव्हाणे बंधू हॉटेल. इथपर्यंत तुम्हाला मी इथलची सुंदरता दाखवतो. इथपर्यंत हॉटेलपर्यंत तुम्ही माझं इथलचं स्वच्छता पहा बरं का, तुम्हाला दिसत असेल. आणि इथपर्यंत ठीक आहे, आता पुढचं तुम्हाला दाखवतो मी, एकच नंबर. चला, याला पाहिलं का तुम्ही काय आहे? याला म्हणतात बाबळीचं झाड. गोड गोड आहे बरं का, लांब लांब काटे याला. अंदाजे 5 त्रिक 15, 15 फुटाचा हा थोडा भव्य दिव्य असं झाड आहे. या झाडाने अर्धा रस्ता व्यापलेला आहे. बरं, याला जवळ 7-8 महिने झाले. इथून नगरपंचायतचे कर्मचारी जातात, अधिकारी जातात, आणि त्याला ते दिसलं नसन म्हणून तुम्हाला दाखवतो. अजून चला पुढं, सुंदरता कशाला म्हणतात नेवाशाची ते तुम्हाला दाखवतो, आणि ती कळलीच पाहिजे. हे पहा, मस्तपैकी काट्या. ही गावरान आहे आपली काठी, गावरान बाभूळ गावरान. त्याच्या पुढे मी तुम्हाला दाखवतो बरं का. हे पहा, ही एक बाभूळ आहे 10 ते 12 फुटाची. ती मला दिसते म्हणून तुम्हाला दाखवतो मी. काय झालं <clears throat> बरं का, बऱ्याच दिवसाचे परिसरातले लोक येतात जातात, त्यांतर तुम्ही इकडे लक्ष का देणार, लक्ष का देणार? म्हणलं नाही, नगरपंचायतचे आता अधिकारी कसं आहे, संख्याबळ कमी आहे सध्या, म्हणलं पगार वगैरे बंद असतील. मी माहिती घेतली, पगार तर चालू आहे, मग नेमकं का काम करणार? आता ही बाबूळ पहा, ही बाबूळ तर बाबा 20 फुटाची पार ती तारवरची जे तार आहे ना, त्या तारलाच टिकली ती. असं इथून जर जायचं म्हणलं रस्ता असा, तर इथून फक्त टू व्हीलर जाऊ शकते बरं का. पूर्ण असं भव्य दिव्य असं रस्त्यावर पांगलेलं आहे सगळं, असं मस्तपैकी काटे कुटे जातात बिचारे नगरपंचायतचे कर्मचारी, नसन दिसत त्यांना, कारण त्यांची चुकी नाही.
इथं कसं झालंय, फक्त हागायला आणि मुतायला. म्हणजे काय झालं, ते नगरपंचायतला तिकडे जे आहे ना मुतायची सोय केली, तिथे लोकांना दिसत नाही. इथं घरं दिसत नाही, दारा पहा इथं पहा, स्पेशल हागायला आणि मुतायला अर्धा रस्ता स्पेशल आहे. कोणी या या प्रभागात हागा आणि मुता आणि निघून जा. सुंदरता जे म्हणतात ना ते पहा. हे भाई काका आलेले की मुतायला. आता यांना आम्ही कसं सांगितलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे तिकडे नगरपंचायतकडे काय आहे, मुतायची सोय आहे, पण नाही. आता इथून पुढे पहा तुम्ही, रस्ता तिकडं मोठा रस्ता आहे. आता हे जे पत्रे आहे ना इथं, इथंचा रस्ता दाखवला दादा यांना, जवळपास 10 फूट रस्ता आहे ना, या पत्र्याच्या शेडने असं इकडे दाबून घेतलेला आहे. बरीचशी तक्रार मी मागच्या वर्षीच केलेली आहे नगरपंचायतला. बरं साहेब काय म्हणतात, त्यांना नोटिसा पाठवतो, ते आतमध्ये दाबायला लावतो. अरे पण कधी वर्ष झालं ना आता. हे पा इथं काय नदी चालू झाली, मुतारी चालू गेली, मुतारी ते बॉक्सातून दाखवले स्वतः ते तिकडून मुततातच बरं का, आणि लोकाला मुतायला लावतात. पाय डबकडे पा, माणूस बुडन त्याच्यामध्ये. हे मुतारीचे डबकडे, इकडून पहा, इकडून पहा. आता इकडून तोंड थोडस दाबतो बरं तुम्ही, तोंड लय वाशीवर राहिला, कसं काय करता आता. पहा पहा बाबा, तुम्हीच पहा आता. हे असं आमचं सुंदर नगर पंचायतचं कारभार. इकडं पहा बरं तुम्ही, हे पहा काय डबकडे, हे असं व्हायला लागलं कसं व्हायचं? बरं सगळे जाते येतात नाही, नाही कोणाला दिसत नाही, आहे का नाही? <laughs> बरोबर आहे ना? काय करता बरं, नगरपंचायत समोर आहे ना, लोकांना आता सांगावं लागतं आम्हाला इथं मुतू नका म्हणून. काय करता आता, परिस्थिती तशी आहे. अजून तुम्हाला दाखवतो बा, इथं कचरा, कचरा पहा, कचरा पाहिला का, किती मोठा ढिगाड आहे, किती मोठा ढिगाड पाहिलं का? आता कोणी साफ करायचं, कोणी केलं पाहिजे? बरं नगरपंचायतला निवेदन किती वेळा द्यायचे, वैताग आला बा त्या गोष्टीचा तुम्हाला. हं? नगरपंचायतच्या कदाचित स्मरणशक्ती कमी असेल बरं का नगरपंचायतची, तर त्यांना मी सांगतो का तुम्ही विसरलेले का तुमच्या नगरपंचायतमध्ये येऊन आम्ही कसे काटे टाकले ते बा. आलं बिंदास मुतायचं इथं, बिंदास. इथं म्हणजे काय आलं, मुतारी झालेली इथं.
इथं म्हणजे मुतारी झालेली आहे. हा ना, मुतारी मुतारीची मुता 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 मुतलंच पाहिजे, तुमचा हक्क आहे तो. घरीदारी तुम्ही तसंच वागता ना मस्तपैकी. हा, आम्ही इकडे राहणारे कसे बावडे, मच्छर झाले तर आमच्या इकडे होते, मेले तर आम्ही मरू, तुमचं काय जातं? मुता मुता बिंदास मुता. माझी आता नगरपंचायतला एक विनंती आहे, तुम्ही जर आमच्या हक्काचे पैसे बरं का, तुम्ही जे खुर्चीवर बसलात ना इथं मस्तपैकी टेकून, तुमचे पगार जे होतात ना ते पगार कोण करतात आम्हाला सगळ्याला सांगायला नका लावू तुम्ही. कोणत्या मार्फत पगार होतेत, जनतेच्या करातून कसे येतात, काय येतात, तुम्हाला तिथं काय टेकायला बसवलं का जनतेची सेवा करण्यासाठी बसवलं हे तुम्ही आता ठरवायचं. जर हे 2 ते 3 दिवसामध्ये सोमवारपर्यंत या परिसराची जर कधी विल्हेवाट जर तुम्ही लावली नाही नगरपंचायतनी, आणि इथं जर CC camera जर बसवले नाही किंवा इथे नगरपंचायतचा कर्मचारी बसवला नाही, तर तुमच्या नगरपंचायतच्या तिथं येऊन आम्ही बोर्डा लावणार का इथं येऊन मुता. इथं काय मुतायला काय, इथं काय यांच्या बापाचं राज्य नाही, कोणी यायचं आणि घंटावर काढून ते मुतायचं. इथं इकडं नगरपंचायतला तिथं मुतायची सोय केलेली आहे, येत्यात बसले काढीत मुतीत. अरे इकडे घर आहे का दार आहे का काय आहे, रोगराई वाढली इथं, आम्ही इथं झक मारायला राहतो काय आम्ही इथं? जो इथं मुतन CC camera मार्फत त्यांच्यावर केस करा, आम्ही तुम्हाला शूटिंग पाठवतो तिची कोण आहे काय आहे ते सगळं. याची दखल जर नगरपंचायतने जर घेतली नाही तर आमच्या पद्धतीने कसं उत्तर द्यायचं तुम्हाला माहिती आहे. मग मुतायचं का
नाही आता करा तुम्ही,
नाही? आता काय बरोबर आहे का नाही? माझं चुकलं सांगा मला तुम्ही, बरोबर आहे का नाही?
करायला पाहिजे.
इथं का मुतारी आहे का?
नाही ना, नाही.
त्याला काय अर्थ आहे?
नगरपंचायतचं काम नाही का? 2-4 ठिकाणी मुतारे बांध.
मग मग त्याला कळलं पाहिजे नगरपंचायतच्या माणसाला, त्याने मुताऱ्या बांधल्या पाहिजे.
हो, इथं एक मुतारी सगळं अख्खं गाव तिथं कसं काय झालं?
मग कसं आहे कसं आहे ते का चालू आहे त्याला सांगा ना त्या साहेबाला, बोला ना तुम्ही, त्यांनी मुतायला बांधली पाहिजे ना त्याने.
अहो, पैसे घ्यायचे तर आहे की आमच्याकडून?
मग पैसे घेते बिचाऱ्यांचे, मग घेतलं पाहिजे.
रोज आम्ही रोडवर बसतो तर 10,000 रुपये घेतो.
सांगा त्यांना मुतारी बांधा म्हणा,
मुतारी बांधायला साहेब इथं लघवीची किती गैरसोय.
पुढं जायचं म्हणा, तुमच्या दारात मुतायचं म्हणते आम्ही.
हा हा तिथं यायचं काय अख्ख्या नेवाशाला?
आता मला आता वाटतं आता पुढचं तेच करावं लागेल.
हा,
आता नगरपंचायतच्या गेटलाच काय करणार आहे, मुतारी आणि शौचालय हा बोर्ड लावा लागणार आहे.
अहो ती कमीत कमी एवढी सोय पाहिजेच नाही.
हा, एवढी सोय करा, जनतेची बी मागणी आहे. आता
मुतारी पाहिजे इथं गावात आमच्या.
आता तुमच्या तिथं येऊन आम्ही काटे टाकले, दरवाजा बंद केला, सारं बंद केला. ऑफिसमध्ये येऊन आम्हाला वेगळे कुठं करायला नका लावू, आमची काम करायची पद्धत वेगळी आहे, त्याची दखल घ्या साहेब नगरपंचायतचे. बिंदास बिंदास मुतायतात लोक इथं, काय अडचण नाही त्यांना. सार्वजनिक मुतारी, सार्वजनिक मुतारी इथं, सार्वजनिक मुतारी, सार्वजनिक मुतारी, मुता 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 मुता.
मुता मुता मुता, बिंदास मुता. तिकडे नगरपंचायत भुंगळी पडली तिथं, आहे का नाही? तिथं मुतायला सोय नाही, आहे का नाही? मुता काय होतं त्याला तरी, आहे का नाही? मुता मुता मुता, बक्षीस ठेवणार इथं मुतणाऱ्याला. चला घ्या दखल साहेब.